मी काय म्हणतो
हा ए डोळे मारतो का टाकू थोबडी मध्ये
नाही, नाही, डोळा नाही डोळ्यात गेलं काहीतरी असं डोळा कुठं मारला
निर्लज्ज कुणी करता अजून बी डोळे मारते निघ इथून निघ पहिले
अं, कुठं जाऊ मला इकडे पाठवले मालकीने कामाला अं, मला म्हणले अं, लग्न करून घे महापुरीची हा
कुणाशी काय म्हणजे मला बापाचे एवढे वाईट दिवस आले का कुणाच्या हातात देईन मला
अं, नाही नाही, मला जाण डायरेक्ट लग्नाला विचार लग्न करून घे आणि तुम्ही तुमचा संसार करा म्हणले हा हा नाही
डायरेक्ट डायरेक्ट आवडी निवडी काहीच नाही इथेच थांब येऊ जाते न्यू येते इथेच थांब आणि परत जर डोळे मारले ना ते डोळे करून गोटे खेळ हा.
लग्नच करता आता
बरं मी काय आणतोय आता हे बघ त्या मालकाने गेले काढून थोडं त्या मालकाच्या पुरीला काय मांडला तिला
मी कुठं काय म्हणलो तिला
अरे देऊ काय ही बघ कशाला टाकलं खाली
मी कुठं काय म्हणलो तिला
मग त्याने कस काय काढून दिलं आपल्याला
ती ती माझ्याकडे बघायची मी तिला मागितली पप्पी मग
अरे
ही पोरगा ना कुठं आपल्याला पोट भरू देणार नाही कुठं काय नाही. तिथे आता काय गुण उदारताय काय माहिती आ
आता हे बघ आता इकडून तिकडून चाललंय दुसऱ्या मालकाच्या कामाला जर तिला काय जर केलं तो मग पाय हा.
काय केलं म्हणजे आम्ही नुसतं पोरीला पप्पी मागितली एवढी मारायची गरज होती का
अरे तू लायकी का पप्पी मागायची
मग ती मग काय बघत
आय.
यायचा नालायक जावा ते नालायक का
होती माझ्याकडे?
ओके कसं कसं वागतंय बघ
हा? कपडे नीट घालता येणार हे करता येणार तुला दाढी करायला तरी पैसे आहे का
अन नका का नसा ना मग तुम्ही द्यायचे पैसे मग
अरे किती ओरडतोय किती ओरडतोय पाक पाक नुसता वरडून काला करतोय तिथं आता
हं?
असं वाटत असेल ना मला न्यायचं मग मी नेत
ये बाय अक्षा बकडात लात घाल तावल्या उठ लवकर वाट
मग नाही मग परत मग तिकडे असं करता तसं करता मग मग द्यायचं ना माझ्या लग्न लावून
लग्न लावायला तुला व्यवस्थित वा- राहत येतं का व्यवस्थित हा
अरे ते सुधार
बरं आता कुठं जायचं
काम धंदा नको करायला काही नको कोण तुला पोरगी देईल राहायचं रे
करीत नाही का मी काम मग मला न्यायचं मग मी चाललो.
काय काम करते तू जिडे कामाला का जिडे कामाला का तुला मालकिनी का पाहतो मालकिनीच्या पुरी का पाहतो हा त्या मालकाने पाहिलं का लगेच आपल्याला अं, बाहेर काढून देते लगेच हा
मग ते बघत राहते मग मी बघितलेलं काय झालं मग
अरे त्यांच्या घर कामावर जाणार म्हणलं बघणारच ना
बरं इकडे कोणाकडे जायचंय
आता इथं सालन जायचं आपल्याला त्यांची उचल घेतली बापानं
उचल घेतली काय
मग
हा
किती घेतले
पन्नास हजार रुपये
ती काय करायचं समज सांगा ह्याला
जाऊ दे बरं आता पोराला नाही सांगायचं मग कधीच सांगितलं
बरं, चला मग.
कुणाला सांग
पिशी उचला चला
ए बाय सांगेल तेवढं व्यवस्थित पिशी घे
उचल इथं पिशवी घे
मी नाही घेणार
घे ना
नाही घेणार मी
अहो, द्या ना ठेव
जाऊ दे आता काय बरोबर झाला कवर मारायची त्याला घे तू घे
हा मी घे घाला माझ्या माडाव धरा तुमच्या डोक्यावर
त्या आईला तू एक आवत असं भेटली मला आणखी हा बस तुला बोजबाजी नको घ्यायला काहीच नको चालाय पुढे चालला.
हा आला माझ्या आव कसं हा असू दे. ते कोण अं, बाप कसा
आहे ना मागे.
आता चला पटापटा
हा तुमच्या डोक्यावर नाही बोजे माझ्या डोक्यावर दिलाय बोजा
का काय होतंय घेतलं म्हणून
फार घाम काढला मावाला तुम्ही येडे हो पोरे एक पटन प- पोरेची आई दुप्पट
हेच आहे का दादा आपलं
हा
ए पर्या चालला
आलं ना कायला वाढत असतो चार चार वेळा मग हे आपलं जे बघत होतो ना
वर काय रत्ता वर काय रत्ताला पाहतो का आपलं हे?
हा तुझ्या बापानं बांधून ठेवलंय मग कामाला आहे कालवा करू नको आता इथं गपचूप
मग आता का म्हणलंय का आपण
तो दरवाजा लाव घे
राहायचं
अरे सांग ना कशाला वाढत नाही चार चार वेळा माझ्यावर. वाढत नका मी चाललो मग मी नाही येत.
दर घे
हा नाही नाही मग मी चाललो
काय असतंय चाललं चल ऐ, जा बसा तुम्ही जरा
चाल तू आता फक्त कामावर चाल मग पाहतो आता. ए मी काय म्हणतो रंभे ए, पोर आहे इकडे गेले इकडे.
हा?
ए, अरे इकडे ये ना. याला दर लावून याला लावून धर
जेल सारख्या
मग आता विचारायचं म्हणले ना तुम्ही
हा तू आज डायरेक्ट बोकड्यावर का कुदू राहिला कामाला नको मग पुढे पुढे हो ताई नमस्कार नमस्कार मी काय आता अं, तुमच्या पप्पाने आम्हाला इकडे काम दिलेलं आहे हा
नमस्कार काका आमचे पप्पा म्हणजे माझे पप्पा तुमचे पण पप्पा आहे का
नाही हो तुमचे पप्पा म्हणतो मी बाई हा.
अच्छा माझे पप्पा साईट वर गेले हा
साईड मग ते कधी येतील आता आम्ही कामावर आलो इकडं हा
कामावर पण आमच्या ऑलरेडी कामाला भरपूर माणसं आहे
पण त्याने मला बोलवलं होतं मी मग कालच येऊन गेलो ना असं
हे असं का बघताय माझ्याकडे
काय ए प्रिया ए प्रिया का ए रब्बे तो डोक
हाय रंबेल ए
मी आता मी काय बोललो का काय बोललो का
काय पाहते पुरी का सारखा
देऊ का ठेव आ जिथे जाईल तिथे घाण करतोय पुरे तुझ्याकडे नाही बघत आ
बरं मी काय म्हणते भांडू नका
बरं बाई मी काय तेव्हा लय डो- जड झालंय
हा आमची राहण्याची सोय कुठे आहे राहण्याची थोडं पोटाला खाल्लं नाही आम्ही सकाळपासून फिरतोय नाही हा
खाली ठेवा ना काका खाली ठेवा ना. खाल्लं नाही उपाशीच आहे का बर
पाय पाय आलो पाय पाय
आता नेमकं इथं पाणी पण नाही तुम्हाला दिलं असतं.
आखा बोजा मा डोक्यावर दिला दोघाही ना मायला काही ना
अच्छा
काय खोटं बोलताय दादा हो? हा पिशी तर घेतलेली माझ्या माझ्या हातातच पिशी आहे ना मग
तो आटत येईल तवाला आता
ए मार कशाला वरडताय सारखं कुठं काय वर काम भेटेल का अशानं
मी काय म्हणते तुम्ही भांडणं करायला आलात का इथं
नाही नाही पुरे कामाला आले बोला तुझ्या बापाला
असं कसं बोलू माझा तात माझा पप्पा घरी नाहीये बरं थांबा एक मिनिट
फोन लावून बोलून घ्या ना. बोलून घ्या ना फोन करून
बापाकड बघ की बापाकड बाबा
ते बघून बघून ते मला
थांबा ना फोन लागला एक मिनिट थांबा ना पप्पा हो.
हा हा फोन चालू आहे.
अहो इथं ना तीन प्रकारचे तीन प्राणी आले तुम्ही लवकर या
ओ प्राणी रे माणसं आहे आम्ही
नाही नाही माणसं आले माणसं लवकर या पप्पा तुम्ही येऊ राहिले
यांच्याकडून उचल घेतली का पन्नास हजार तुम्हाला ओळखीत नाही होय
हा
बरं मी काय म्हणते अं, तुम्ही तोपर्यंत जा तिकडं तिकडं ना एक झोपडी आ- तिकडं ना एक झोपडी आहे आमची तुम्ही तोपर्यंत तिकडं जा ती बघा तिकडे पप्पा पण आले माझे
कुठं कोणती ये का अरे
आणि ते आपली झोपायची सोय कुठे आहे?
काय
आ- आमची
ए,
ए,
गपकी गपकी
पप्पा हे
काय चाललंय
राम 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 म्हणलं.
पोरग पा काय म्हणताय आपली झोपायची सोय कुठे म्हणे
काय
नाही नाही त्यांचं म्हणणं
आमची झोपायची सोय मालक
आमची व आमची
असं आहे आपल्याला खायला झोपायला कुठे जागा आहे बुवा असं राम राम म्हटलं तुम्हाला
राम राम आला झोपायला का इकडे पाठीमाग जागा इकडे कुठं चालली
हा का हा. काय झालं तुम्ही म्हणा उद्या काय या मग आम्ही आलो तिघही पण नवरा बायको पोरगा आहे माझा
हा हा मी बाहेर गेलतो तिला नव्हतं सांगितलं मी येणार आहेत म्हणून हा.
हा विचारलं सांगितलं पूर्वी तुमच्या हा का हा.
साहेब आमचं राहण्या खाण्याची सोय दाखवून द्या आम्ही पोटाला खाल्लं नाही सकाळपासून लगेच कामाला लागतो आम्ही.
लगेच कामाला भिडतो आम्ही
हा.
कसे झाले तुम्ही
हा मग आता सकाळचं निघालो ना हो.
हा तसंच आहे.
पायी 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 पायी
नाही
पप्पा त्यांना तिकडे पाठवून द्या
चालेल चालेल करतो त्यांची सोय खाण्यापिण्याची ते इथं आहे ना इथून पाठीमागून रस्ता आहे तिकडे रूम आहे तुम्हाला आलोच आम्ही हा.
चल चल. हा हा का बरं चला ये.
चलाय चल पोरा
चल गे
पप्पा
इकडे इकडं इकडे रूम जा हा.
मी काय म्हणते पप्पा ते पोरगे जरा डोक्यात शॉर्टेज दिसतंय मला
अरे आपल्याला कामाची गरज आहे तुला माहित आहे का त्याच्या बापाला मी पन्नास हजार उचल दिली ते फेडायसाठी त्यांना आपल्याला इथं कामाला लावायचंय आणि ते आत काम चालू आहे ना तू ते बघ मी काय यांची सोय करतो इकडे बरोबर हा बघा तो त्यांच्याकडं आता हे बघ ही
एवढे बरं बरं चालतंय.
इकडे आहे का अरे वा.
हा
ए, अरे इकडे ये.
खाली वाग
नीट चालला या पोराने तर पार
या आत. चला या इकडं हे उचाल असं वळण लावलं का तुम्ही याला
ए या बा, काय ग
मग आता आम्ही इथंच राहणार आहे ना
नाही नाही ते
ही गादी आहे तुला झोपायला इथं तू बस खाली
या गाड्या आहे का आम्हाला झोपायला बर हा.
हा या गाद्या हे किचन आहे हे बघ ही एक सगळी आहे.
हा.
बंद पडली तर ती आहे हा काही पैसे पाणी ठेवायचे असले तुमच्या पगाराचे तिथं लॉकर ड्रावर
ते का हा लॉकरमध्ये लॉकरमध्ये हा हो गोदडे आहे ना ए गोदडे आहे बरं का रंबे
गोधड्या हे ते बघा मच्छरदाणी हे सारी सोय आहे.
नाही मच्छरदाणी असली तर मग आम्हाला ब्यावच नाही मग गोदडे घ्या गोदडे घ्यायची कामच नाही आपल्याला
पहिला एक गडी पहिलं एक जोडपं होतं आपल्याकडं
हा
हा हा.
पण ते तुम्हाला उच्चाल दिलं म्हणून त्याला काढून दिलं
निघून गेला का बरं झालं बरं झालं आता आम्ही ना आम्ही इकडेच राहू आता कायमचं
मी काय म्हणतो मालक ती पोरगी तुमची आहे का
हा मग कोणाची
तुला काय करायचंय
तुला काय करायचं पोरीचं तू कामाला आलाय ना
नाही मग मग आता मग आम्ही कामच करणार ना मग ते लक्ष ठेवावं लागतं ना
काय वा?
हा तू या खुर्च्या आहेत आपल्या इथं पार्ट्या होत असत्यात हा, या साफ करायच्या तो साऱ्या
जेवढं खुर्ची खायला
हा तो हे काम आहे आता.
याला कामात गुतावं लागन हा
तुम्ही काम सांगू द्या त्याला काय
मी नाही करणार
ए
अरे मालक आहे ते
काम नसल करणार तर मग तुला झोपडीच्या बाहेर
हा गेट जाऊ दे गेटच्या बाहेर
काढायला बाहेर झोपडी
करणार एक काम मग तू शांत उभा राहा हा मी यांना सांगतो समजतो अजून
करतो ना करतो ना हा मग पोरीच लग्न झालंय का
अरे काय करायचंय तुला पुरीचं लग्न झालं
इला-
तुला जायचंय का गेटच्या बाहेर
त्यांचं
नाही मी थांबतो ना इथं
अरे तू काम करायला आला का पुरीच्या लग्न विचारायला आलाय
तर गप गुन्हा उभा राहा बाबा
माझी पोरगी इंजिनिअरिंगला आहे हा
हो का मला तुम्हाला सांगतो मालक मागच्या मालकाने लय हाणलं मला
याच कारणाने आणलं असं.
नाही आता मला सांगा मला काय चुकलं होतं का मला दादाने बी आणलं आणि आईने बी आणलं ती पोरगी माझ्याकडे बघत होती मालकाची मी मागितली पप्पी
मग? माई पोरगी बघत होती का तुझ्याकडं हा, मग परत तू बघू नको याला सांगा जरा
नाही
हा मालक बेकार बरं काही आहे.
बांधून आणीन हे बघ इथं वर टांगीन
उलटा टांगून.
हा
उलटा टांगून
नाही मी कशाला बघू तुमच्या पोरीकडे मला येड लागला का काय
बरं जाऊ दे मालक त्याने एवढ्या केलं का आपण काढून देऊ त्याला हा.
मग सांग हा.
बरं अजून काय काय सांगा अं, काम काय काम आहे आम्हाला नवरा बायकोला?
काम आता इथलं जरा हे साफसफाई करा मग शेतीत आपले काम आहे दारे धरायचं कुठं खुरपायचं काँग्रेस
बर. चालेल ओके. बरं चालेल येस मला तुम्ही आता आम्ही ना थोडस जेवण करतो थोडंसं हा हा.
हा पहिलं जेवण करून घ्या हे काय इकडे डाळ आहे कढाईत चपात्या बिपात्या काय बनवून खायचं ते खा.
डाळ भिजत घातली हा. अंगाई साबण आहे वाटतं ना हा सर ए रंबे पाय अंगाई साबण लावायचं ना अंगाला.
सारं आहे अंगाची साबण आहे हे गारठ्यात टोपी घालायला हे सारं आहे
रंबे अंगाला साबण आहे पाय तू अंगाला साबण लावून झोप जायची
आव हा अंगाला साबण लावून नाही व क्रीम लावून झोपते ती
आणि लवकर
हा झोप पण कारण अंगाचा लय वास येतो काय या घामाचा नुसता
आंघोळी करताना साबण लावते. काय? हा
आणि लवकर आवरा आणि मच्छर आहेत पण त्याची आपण तयारी आहे.
हा. मच्छर?
तर तिथं मच्छरदाणी आणि पोऱ्याला इथं आहे वर तुम्हाला हा separate हा चालेल येतो मी मग.
हा परत सेपरेट राहणार आम्ही दोघं या मच्छर गाडीत राहू हा. चालेल ये.
कधी होईल काम होईल कधी
होईल. ठोकून घेतलं आता उद्या भरायचं आहे काँक्रेट.
आपण इतके दिवस लागतात का तुमचे लेबर कुठे आहेत
लेबर आता म्हणजे ते ठोकून घेतलं आज बाजारचा दिवस आहे ना बाजार करायला गेले.
हो का पेमेंट पाहिजे का तुम्हाला
पेमेंट पण लागते आणि
अच्छा बरं तसं मी तुमचा हिशोब करून ठेवलेला आहे आणि पप्पांना पण सांगितलंय तर पप्पा तिथं ऑफिसमध्ये तुम्ही जाऊन घेऊन टाका हा जा मग पण तेवढं लवकरात लवकर करू का ठीक आहे तुझं काय अरे तुझं काय
चालेल. हां.
काम
हा मग तिकडे आहे ना
नाही मला इकडे पाठवलं ना ते मालकानी
कुणी पप्पांनी पण आता मी काम लावून आलेली हा, बरं काय काम होतं
हा ते वडापाव आवडतो ना वडापाव घेऊन आलोय
वडापाव पण मग मी तर असलं बाहेरचं खात नाही
नाही म्हणले ना वडापाव आवडतो म्हणून हे काय वडापाव आणलाय
अरे बापरे जास्त ऑइली वाटतोय तो
ऑइली म्हणजे
अं, जास्त तेल घातलेलं आहे त्यात हा
हा काय नाही मग आता आवडतो म्हणून घेऊन आलो मी गेलो तर नाश्ता करायला बाहेर म्हणलं आता नेता नेता तुला बी न्यावा हा अं, नाश्ता
मला कुठं अच्छा नाश्ता पण मी घरी करून येत असते नाश्ता हा ए डोळे मारतो का टाकू थोबडी मध्ये
मी काय म्हणतो अं, नाही, डोळा नाही डोळ्यात गेलं काहीतरी असं डोळा कुठं मारला
निर्लज्ज कुणी करतो अजून बी डोळे मारते निघ तू निघ पहिले
अं, कुठं जाऊ मला इकडे पाठवले मालकीने कामाला अं, मला म्हणले अं, लग्न करून घे महापुरीची हा
कुणाशी काय म्हणजे मला बापाचे एवढे वाईट दिवस आले का कुणाच्या हातात देईन मला
अं, नाही मला जा डायरेक्ट लग्नाला विचारा लग्न करून घे आणि तुम्ही तुमचा संसार करा म्हणले हा हा नाही
डायरेक्ट डायरेक्ट आवडी निवडी काहीच नाही इथेच थांब यू जाते न्यू येते इथेच थांब आणि परत जर डोळे मारले ना ते डोळे कडून गोटे ठेवून हा.
लग्नच करता आता ते होईन ते होईन.
बरं, मी काय म्हणते, हे उचलायचंय मालकाने सांगितलं हा अरे, आज काय?
हा बोला.
कुठे गेला काय माहिती हा?
कारत्या कुठं गेला कवाच गेला अजून आलं नाही काय इकडं?
हा ना ते मालक बोलायला माहिती का म्हणजे
हो ठेवा ते खाली.
काय का?
ते राहून द्या
तुमचं पोरग कुठे बाबा?
हा?
पोरग कुठे गेलं
ते बाथरूमला गेले बाथरूमला
बाप
बाथरूमला
हा लेखावाच गेले ते अजून आलंच नाही आम्ही तेच बोलत होतो आता अक्षा कुठे गेला अक्षा कुठे गेला
अर्चनाला विचारा बरं
तुम्हाला पण सांगते मी या पुढे.
कुठे गेला हो कुठे गेला
तुम्ही या पुढे.
या पुढं या
काय झालं काय प-
काय झालं
मला तर सांगितलंय पण ती सांगा ना तिच्या तोंडाने तुम्हाला ऐका ऐक
काय झालं
अहो दादा सॉरी तुम्हाला दादा म्हंटल मी पप्पा म्हणते पप्पा त्यांनी मला लग्नाची मागणी टाकली.
हा.
तो बोलला तुझ्या पप्पांनी सांगितलं तुला लग्नाचं विचारायला आणि डोळे मारले त्यांनी मला.
काय
नाही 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 तसं नाही ग जरा बोलसट आहे पण असं नाही म्हणणार आम्हाला विश्वास आहे
आमचं पोर असं नाही करणार हो.
तुमचं नाही म्हणजे आम्ही काय खोटं बोलते काय? तो म्हंटल का तुला वडापाव आणलाय मी काय नाश्त्यावर बसले काय?
आणि आप काय आपले एवढे दिवस खाली आलेत का वडापाव खायची
आणि मी त्याला बोलले पण म्हंटल माझ्या बापाचे एवढे वाईट दिवस आले का कोणाच्या पण हातात मला देऊन तो म्हटला का तुझ्या बापच म्हटला ना तुझ्यासोबत असं प्रेम प्रकरण कर म्हणून. असलं कसं आहे वळण?
मी तुम्ही बोलले होते का असे
माहीन तिची कवा गाठ आहे तुमच्या समोर त्याला कामाला तिकडे काढून दिलंय
मी तुम्हाला त्याच्याकडे घेऊन जाता चला चला
चला
चल बरं
तुम्ही.
बरं पुढे चला चला.
चला
यायला मालकांनी पाईपलाईन व्यवस्थित नाही गेलं नळाला पाणीच आहे ना कसं पाणी मारायचं आता हे?
ओय.
या इथं आहे का
काय रे काय करू राहिली रे काय बांधकामाला झालं का मारायचं
पाणी मारित होतो हा नाही, मग एका मारतोय
हा हा झालं झालं.
काय काय झालं
त्याला विचारा पप्पा.
काय म्हणलं तू हिला पोरील माया
का- मी कुठं काय म्हणलं म्हणलं पाणी पाणी कुठं मारायचं कुठं कुठं मारायचं विचारलं
हा? तुला काय काम सांगितलं होतं हा, मग तू इकडं खुर्च्या आहेत का
ते खुर्च्या पुसायला नाही
मला काय
तू बाथरूमला आलता रे आम्हाला म्हणला ना आम्हाला काय म्हणला का बाथरूमला जाऊन येतो
हा
कवा जाऊन आलो ना
त्या पुरीला काय म्हणलं
काय म्हणलं
आणि मला काय म्हंटला? डोळे मारले त्यांनी मला डोळे डोळे
डोळे
मारले का डोळे मारले का
मारले त्यांनी मला.
नाही रे
डोळे डोळे मारले
होय रे हा?
नाही ते डोळ्यात कचरा गेलता असं असं केलं मी.
तोय डोळे काढून हातात देऊ का
का- कुणाच्या डोळ्यात कचरा गेला?
माझा माझा गेलता कचरा
आणि मला काय म्हटला? तुझ्या बापाने सांगितलं तुझ्याशी लग्न करायला.
अयो
हा?
मी सांगितलं का तुला
म्हणलं आणि आबा वडापाव तुम्हाला खोटं वाटतं ना पायाच्यात वडापाव आहे पा.
हो काय काय याला कुठून आणला
म्हणे आम्ही सगळे नाश्ता करायला गेलो होतो.
I I I
हा?
हे बघा
याला टोपाय दिलते का वडापाव आणायला अरे हा उपाशीच मारायचा ना हा
कशाला ठेवलं होतं काय तुझे तू फोन घ्यायचा ना तिला कशाला द्यायला आलता
हा?
हे बघा तुम्हाला मी आधीच काय सांगितलं होतं पोराला तुम्ही सांगा शिस्तीत हा
आ
काय झालं मालक माहिती का यांना मागच्या टायमाला असं त्या माग मालकाच्या का कामाला
ते मागचे आणि पुढचे मला कारण सांगू नका आता माझे पैसे खाली ठेवा आणि तुम्ही आहे ना चालतं वा तुम्ही
नाही नाही साहेब आम्ही
हा
नाही एक कारण याला काढून देतो आम्ही आम्ही तुमचे पैसे फेडून देतो
आम्ही राहतो
तुम्ही माही चव घालता
नाही ना तुमचा ना दा पप्पा याचा काय भरोसा आहे?
नाही हो नवरा बायको
तुम्ही एक तुम्ही कोण नसला का? माझ्या मागे मागे फिरता.
नाही नाही आम्ही लक्ष देतो आता कुठं जाऊ देत
मग?
अजिबात नाही.
नाही नाही आपण काय करू पैसे गुतलेले त्याच्या आईबापाला ठेवून याला हुसकून देतो
नाही पप्पा नाही ठेवायचं. तो तुम्ही नसला डायरेक्ट रूममध्ये शिरतो माहितीये का?
का रे
आणि तिथं बी खुर्च्या होत्या ना साफ करायला मग बघत होतो
बघितलं ना?
हा दम याच्याकडे आहे ना बघा तोच मी जरा
खुर्च्या साफ करायच्या होत्या ना अहो जाऊ दे ना आता मी काय म्हणतो अहो नाही ना
हो
आ, नको नको साहेब
अ, ब- मी मी-
काय
नाही
आम्ही जातो जातो.
अहो, नाही नाही ना
आणा आणा आणू दे आणू दे आण आण
हा
का आणू दे मग मग लाग अहो, नाही ना अ, नाही अयो नाही ना मागं बी नाही आणलं तर अयो अयो नाही
आणा मालक आणा आणा मालक याला. हा? ये बाबा आणा आणा
हा
नाही ना अयो आता नाही अयो आता नाही अयो अयो
करशील का येडे चाळे?
डोळे
डोळे.
नाही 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 ना नाही ना आता नाही ना आता नाही
करशील का कोण कोणचे डोळे मारतो करशील का काम धंदा नीट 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 करशील का?
अ, करतो ना अयो क- करीन ना करीन ना
हा? आणि हे ये काय खेळात आता हे पाणी मारायचंय का ही लेवल टूप आहे इथून कुठून पाणी येताना दिसलं तुला
पाणी मारीत होतो हा मग तेच विचार करीत होतो, पाणीच नाही त्याला
तो असंच करतो दादा तुम्हाला नाही माहिती
ते लांब ठेवा ना
ते बघा तुम्हालाच बोलतोय अजून
लांब नाही. करशील का काम व्यवस्थित करशील का हा?
हा करीन करीन हा
ठेवायचं नाही त्यांना इथून काढून टाका
तुम्ही चालते वा मी पैसे कसे काढायचे मला माहिती आहे. चला याला घेऊन जाई जा घेऊन तुमचं
चला चांगलं चल
चला ना बर का तू पोलिसांनाच बोलवलं
सुपुत्र हा
आयो.
आता
जा घेऊन
बघितलं ना बाप्पा असले लोक ठेवतच जाऊ नका तुम्ही
आता आपण काय त्यांना त्यांचं थोडं मनात काय आहे त्याच्या बघितलं होतं तरी त्याच्या आईबापाला सांगितलं होतं सारं ते दिलेत काढून पण आता बघ आपलाच तोटा आहे जेव्हा येते तेव्हा ते पैसे घ्यावं लागते गेले ते
बिचारा तोटा अहो पप्पा पैशाचं जाऊ दे तिकडं पैसा काय आज न उद्या कमवतो न उद्या कमी जास्त झाला असतं मग माझ्यासोबत आणि मग आणि बिचारा त्या त्याच्या आई बापाला
हा ते ठीक आहे पैसा काय आप आपल्याकडे काय कमी आहे असे काही लोक आपले पैसे बुडून गेलेत
आणि मग बिचारा त्याच्या आई बापाची काय चुकी आहे? त्या- त्या- त्याच्या आई बापाला त्यांच्यामुळे त्रास आहे का नाही
नाही आईबापाची चुकी नाही पण आईबापाचं कर्तव्य आहे ना असं वळण दापवायचं पोराला कोणाच्या हातात आहे आईबापाचे आहे मग
ते तर आहेच खुशाला डायरेक्ट असं पप्पा बिप्पा घ्यायला लागलो होतं ते मेंटल बरं चला.
हा. जाऊन दे गेलं दुसरं बघू आपण माणसाला काय कमी आहे.
तो वाशा जिडा गेला तिडा ते करतो हा
झालं इथं तर
काय केलं तेव्हा मी काय केलंय
काय केलं तू आता
कशाला डोळा माराय गेलता खाल्लं ना कुत्र्यागत मार
आत- आता एक कर आपण दोघं जाऊ कुठेतरी निघू कामाला याला मरोज गावातच इकडे तिकडे पोर लोकांचे रट्टे काय आता
हा
मी काय करू एकटा मग
या या पुरीला काय म्हण त्या पुरीला काय म्हण हा आम्हाला झाला नाही म्हणत समजू आता काय अ, तो आज
चला
ती कुणाची गाडी आपल्याला
नाही नाही काय काय रब्बे झाला तेव्हा तुला लय आनंद झाला आहे ना हा
मग आता आला का माझ्या फिरून
अरे तेव्हाच मोरीच्या वाला दाबायचा ना
तेव्हा त्याचा गळा दाबला असता तर बरं झालं असतं जलम त्यावेळेस कशालाही आपल्याला ह्याच्या दारात त्याच्या दारात जावं लागलं असतं ह्याला जरा अक्कल नाही बी
बरं जाऊ द्या एवढे एकच काम काय राहिले दुसरे भरपूर काम आहे ते.
हा हा.
तू जवळच कर बाबा तू काम सोड आम्ही आमच्या नवरा बायकोला
चला बसा.
आमच्या आम्ही जातो आमच्या आम्ही
जाऊ बस जा
गा
जातो तू काय आमच्या बरोबर येऊ नको आता
जा
गाडीत जाऊ ना.
गाडी आपल्या बापाची आहे का लाव दरवाजा तर मालकाची गाडी आहे ना तुम्हाला ना
जा चला ए, आमच्या मागे येऊ नका चला कुठं बोंबला थिंड रे कुत्र्यागत मार खाऊ दे नको नको जेव केला ह्या गाबड्यानं.
येऊ नको आता आमच्या माग चल.